नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक छोटीशी घटना की ज्या घटनेमुळं मी आज सकाळपासून जो दहशतवादी कारवायाचा अँगल कव्हर करतो आहे, त्या घटनेची ज्याला आपण लीड म्हणतो ती लीड मुली पोलिसांना मिळाली. घटना तशी कोथरूडमधली आहे. कोथरूडमध्ये एका दुचाकी चोरीची घटना घडली आणि त्या घटनेचा तपास करत असताना पोलिसांना काही नवीनच गोष्टी लक्षात आल्या. काय घडलं होतं बघा, दोन हजार तेवीसमध्ये पोलिसांना कोथरूडमध्ये एका दुचाकी चोरीच्या घटनेमध्ये काही आरोपींचा सुगावा लागला. पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचले आणि त्याचं तांत्रिक विश्लेषण करत असताना, कारण दुचाकीवरचा नंबर, त्याच्या चेसीसचा नंबर, याच्यातनं पोलिसांच्या अशा लक्षात आलं की या चोरीमध्ये सहभागी असलेल्या काही जणांचे हे दहशतवादी घटकांशी संबंध आहेत आणि ते संबंध हे दुबईशी जोडले गेलेले आहेत. आणि मग समोर आलं की हडपसरमधल्या एका नोबेल हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरचा सुद्धा ह्या घटनेशी संबंध आहे. आता हे जे पुण्याचं कुप्रसिद्ध असं I S I एसचं जे मॉड्यूल आहे त्या मॉड्यूलमध्ये ह्या दहशतवादी संघटनेतले लोक सहभागी आहेत आणि मग इथे हा नोबेल हॉस्पिटलचा जो डॉक्टर आहे त्यानं पण महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्या घटनेच्या संदर्भामध्ये पोलीस तपासच करत होते. तेव्हा आज सकाळी, म्हणजे मी आज खरं तर तिकडे चाकणला गेलो होतो. चाकणमध्ये ज्या पद्धतीची वाहतूक कोंडी आहे आणि त्या वाहतूक कोंडीला विरोध म्हणून तिथले उद्योजक रस्त्यावरती उतरले होते, खासदार आमदार रस्त्यावरती उतरले होते. तर ते कव्हर करत असताना आज सकाळी मला ए टी एसकडनं कळलं की काल रात्री अकरा वाजल्यापासून ते आज चार वाजेपर्यंत ए टी एसची कारवाई सुरू राहिली. काल रात्री जी कारवाई झाली त्याच्यामध्ये कोंढवा भागातल्या पंचवीस इमारतीतल्या काही मोजक्या फ्लॅटवरती पोलिसांनी कारवाई केली. आत्तापर्यंतची माहिती अशी आहे की जवळपास अठरा मोबाईल फोन आणि दहा लॅपटॉप पोलिसांनी जप्त केले. त्याच्यामध्ये एक एक कुठली तरी संशयास्पद अशी मशीन वगैरे आहे असं म्हणतात. अर्थात त्या मशीनचा नेमका काय उपयोग आहे, कशासाठी ती मशीन वापरली जाणार होती वगैरे. पण याच्यातनं समोर काय आलं ते कोंढव्याचं, पुण्याचं आणि पुण्यातल्या कुप्रसिद्ध अशा आयसिस मॉड्यूलचं नाव. तर हे मॉड्यूल काय, तर ह्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये आणि ह्या वर्षी जून महिन्यामध्ये दुबई आणि सौदी अरेबियातनं दोघा जणांना पोलिसांनी पकडलं आणि आपली एक्स्ट्राडिशन ट्रिटी आहे त्यांच्याबरोबर. हे कथित संशयित दहशतवादी, कथित मी हा जाणीवपूर्वक शब्द वापरतो, अंटील अँड अनलेस ते न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना कथित म्हटलं पाहिजे. हा बायलॉ आहे पत्रकारितेतला. तर त्याप्रमाणे त्यांना कथितरित्या दहशतवादी कारवाईत सहभागी आहे म्हणून आणलं आणि लक्षात आलं की ह्यांचं जे आयसिस मॉड्यूल आहे ते अजूनही ऍक्टिव्ह आहे. त्याच्या शोधातच पोलीस होते की पुढं काय करणार आहेत, पुढं काय करणार आहेत. तर माझी प्राथमिक माहिती अशी आहे की आजच्या कारवाईमध्ये जे अठरा जण पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले त्यातल्या एका अशोका नावाची जी बिल्डिंग आहे तिथे मी जवळपास दोन तास होतो. त्या बिल्डिंगच्या परिसरातल्या अनेक लोकांशी मी बोललो आणि माझ्या असं लक्षात आलं की ह्या बिल्डिंगमध्ये एक दोन वर्षभरापूर्वी अशाच पद्धतीची कारवाई झाली होती. हसन मुश्रीफ माननीय मंत्री महोदयांच्या जावयासंदर्भात पण त्यांचं नाव सुरुवातीला चर्चेमध्ये आलं आणि त्या चर्चेत आलेल्या नावाचा संदर्भ अर्थातच होता हसन मुश्रीफ यांच्या जावयावरती ईडीने केलेल्या कारवाईचा. या घटनेशी हसन मुश्रीफ त्यांच्या जावयाचा काहीही संबंध नाही. ते ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते त्या बिल्डिंगमध्येच ह्या स्वरूपाची कारवाई झाली आणि त्या कारवाईमध्ये आयसिसशी निगडीत असलेले जे फंड रेझिंगचं काम करत होते असा ज्यांच्यावरती संशय आहे अशा अठरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर ती जी अशोका बिल्डिंग आहे ना, त्या अशोका बिल्डिंगच्या त्याला के आणि एल अशा दोन विंग आहेत. त्यातल्या के विंग मधल्या तिसऱ्या माळ्यावरच्या एका संशयिताच्या घरात पोलिसांनी झाडाझडती घेतली. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा त्या संशयिताला पोलिसांनी अटक केलेली नव्हती. त्याच्यातले काही पेन ड्राईव्ह, काही डेटा त्यांनी कलेक्ट केला आणि आता त्याचं विश्लेषण सुरू आहे. मुंबई एटीएसनं ही कारवाई केली आणि मुंबई एटीएसनं चार ओळीची प्रेस रिलीज दिलेली आहे. त्याच्यामध्ये म्हटलंय की मुंबई एटीएसकडनं ही कारवाई झालेली आहे. We are searching on certain places in Pune and Pimpri Chinchwad. आता आता दुसरी एक माहिती माझ्याकडे आली की पिंपरी चिंचवडमध्ये एक व्यक्ती आहे की जो नाव बदलून राहत होता, त्याला आता एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे एकूण एकोणीस जणांच्या विरोधामध्ये कारवाई झाली. पुण्यामध्ये अठरा, पिंपरी चिंचवडमध्ये एक, अशा एकोणीस जणांच्या विरोधामध्ये. आणि ज्या कुप्रसिद्ध अशा पुणे आयसिस मॉड्यूलबद्दल मी बोलतो आहे, तर हे मॉड्यूल हे दहशतवादी कारवाया करण्यासाठी असं म्हणतायत की फंड रेझिंगचं काम करत होतं. कुठल्या कारवाया वगैरे त्याचे तपशील माहीत नाहीत मला, पण अलीकडच्या काळामध्ये गेल्या दोन एक वर्षामध्ये एटीएसनं केलेली ही कदाचित सगळ्यात मोठी कारवाई आहे, ज्या कारवाईमध्ये पुन्हा कोंढव्याचा संदर्भ आलाय. आणि दुर्दैव बघा की माझं लाईव्ह सुरू असतानाच कोंढव्यातले एक समाजसेवक आले आणि ते बिचारे असं त्यांच्या डोळ्यामध्ये संताप होता आणि नंतर तर इतके भावनिक झाले की आणखी दोन प्रश्न मी विचारले असते तर ते रडायला रडायला लागले असते. ते म्हणाले ते साहब, त्यांनी शिव्या पण दिल्या, साहब ये बाहर के लोग आते हैं और हमारे एरिया को बदनाम करते हैं, यांना तर असं झोडपून गोळ्या घातल्या पाहिजेत म्हणे, का इतका त्रास होतोय आम्हाला ह्या लोकांचा. कारण मगाशी मला ते साईनाथ बाबर भेटले, ज्यांच्या सुविद्य पत्नी ह्या सुरुवातीला नगरसेवक होते आणि तेच नंतर दोन हजार सतरापासून नगरसेवक होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून. मी त्यांना विचारलं की हे जे कोंढवा आहे, हे कोंढवा वाढलं कसं? अहो ते म्हणाले हे ह्या कोंढव्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. कोंढव्यामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे बोहरी समाजाचे लोक आहेत आणि ती मॉनगीज नावाचं वगैरे जे केकची सगळे आउटलेट्स आहेत ना, ते कोंढव्यातले मूळ उद्योगपती आहेत आणि किमान बाराशे ते तेराशे तिथे छोट्या मोठ्या फॅक्टरीज आहेत. बोहरी समाजाचे शंभर दीडशे मोठे उद्योगपती कोंढव्यात राहतात. Can you imagine की ज्या कोंढव्याबद्दल आपला हा गैरसमज आहे. तर ह्या कोंढव्यामध्ये छोट्या छोट्या वस्त्या आहेत, तीन अशा वस्त्या आहेत की जिथे झोपडपट्टी हळूहळू वाढत गेली. मुस्लिम समुदायाचं तिथे प्राबल्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. पंचवीस टक्के हिंदू राहतात, उर्वरित सगळा मुस्लिम समुदाय आहे. पुण्यातल्या वेगवेगळ्या भागातले लोक जे मुस्लिम समुदायाचे आहेत ते आपल्या जागा विकतात आणि सरळ कोंढव्यामध्ये येऊन राहतात. काय सामाजिक सुरक्षेचा प्रश्न असेल किंवा आपल्या आपल्या समाजाबरोबर राहणं आणि तिथे असलेल्या धार्मिक उपक्रमामध्ये सहभागी होणं हा कदाचित त्यांचा हेतू असेल. तर अशा कोंढव्याची ही जी दुसरी बाजू आहे की तीन झोपडपट्ट्या सदृश इमारती, पण दुसरीकडे बोहरी समाजाचे इतके मोठे उद्योगपती ज्याचे आउटलेट्स देशभरामध्ये आहेत, छोट्या मोठ्या कोंढव्यातल्या फर्निचरच्या फॅक्टरीज, त्याचबरोबर अनेक कलाकुसर करणारे लोक, छोट्या मोठ्या टपरीज आणि कपड्याचे कितीतरी शॉप्स. या कोंढव्यामध्ये हे गृहस्थ मला सांगत होते की आता ह्या कोंढव्यात <coughs> मुलगी द्यायला आणि कोंढव्यातली मुलगी करायलाही लोक तयार नाहीत. मी म्हणलं, कोंढवा एवढा मोठा आहे. नाही म्हणले, साहब आपको पता नहीं है, अगर मैं बाहर जाता हूँ और बोलता हूँ कि मैं कोंढवे का हूँ तो लोग मेरे को शक्की नजर से देखते भाई. म्हटलं, अरे असं कसं होईल? ते म्हणाले असंच आहे, कारण ह्या बाहेरच्या लोकांनी, त्यांचा राग होता खास करून बाहेरच्या परराज्यातनं आलेले जे लोक आहेत त्यांच्यावरती. ते म्हणाले की इथले इथले जे कोंढव्यातले लोक आहेत त्यांनी बघायला पाहिजे की आपण नेमकं कोणाला जागा देतोय, कोणाला वस्ती देतो आहे, काय त्याची पातळी आहे, त्याची काय पार्श्वभूमी आहे, काही बघत नाहीत आणि मग असा त्रास होतो. म्हटलं या त्रासाचा तुम्हाला कधीपासून याची जाणीव झाली? ते म्हणले गेली दहा एक वर्ष झालं कोंढव्याचं नाव ह्या ना त्या प्रकरणामध्ये चर्चेत येतं. आता मी भारतातले इंडियन मुजाहिद्दीननी, माफ करा, इंडियन मुजाहिदीन नाही, आपल्याकडचं भटकळ बंधूंचं जे मॉड्यूल होतं देशभरातलं, तर त्या मॉड्यूलनं जेवढे म्हणून ब्लास्ट केले भारतामध्ये ते जवळपास सगळे ब्लास्ट कव्हर केलेले आहेत. मी रियाज आणि तो जो काय दुसरा जो भटकळ आहे ते नावं पण मी विसरून गेलो, रियाज आणि मला वाटतं अजून त्या दुसरा एक भाऊ आहे, त्या भटकळ बंधूच्या गावात दोन दिवस राहिलो, त्याच्या कुटुंबियांशी बोललो की ज्या भटकळनं इतका मोठा कथितरित्या आपल्याकडे मोठा असा सगळा दहशतवाद्यांचा अड्डा उभा केला की ज्यांनी पुण्यातल्या जर्मन बेकरीमध्ये ब्लास्ट केले, त्याच्यात मग इम तो हिमायत बेग होता बीडचा, त्याला शिक्षा झाली. मग नंतर तो जो हँडलर होता ज्यानं सव्वीस अकराचा हल्ला केला, जबीउद्दीन अन्सारी, तो पण ह्या भटकळ बंधूंच्या संपर्कात होता वगैरे वगैरे. तर या ब्लास्टचा मला जसं भटकळच्या संदर्भामध्ये लोकांनी सांगितलं की भटकळ हे आमच्यासाठी शापित नाव आहे, तसंच आता कोंढवा हे आमच्यासाठी शापित नाव झालं असं एक गृहस्थ सांगत होते. अर्थात याची जबाबदारी तिथे राहणाऱ्या नागरिकांची आहे. आपल्या इथे आजूबाजूला संशयास्पद काही घडतंय तर ते तुम्ही पोलिसांना कळवायला पाहिजे किंवा अशा लोकांना थाराच नाही दिला पाहिजे. पण एक सुदैव आहे की भारतामध्ये वहाबीपंथीयांचा सगळ्यात मोठा पराभव घडलाय, कारण इथला इस्लाम जो आहे तो सहिष्णुवादी आहे. असं दिसलेलं नाही की जगाच्या इतर कोपऱ्यामध्ये जसं इस्लाम संदर्भामध्ये हे जे इस्लामिस्ट लोक इस्लामला बदनाम करणाऱ्या कारवाया करतायत तसं काही भारतामध्ये घडलेलं नाही. पण आज मुंबई एटीएसनी जबरदस्त कारवाई केली, त्या कारवाईची ए टू झेड कहाणी मला तुम्हाला सांगायची होती. त्याच्या आणखी तपशील आपल्याकडे येतील आणि ते तपशील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आम्ही हे जे प्रयत्न करतोय की एक <coughs> अभ्यास करून नीट सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणं, कारण आज दिवसभर मी हे कव्हर करत असताना जाणीवपूर्वक थांबलो, शेवटपर्यंत बघूया म्हटलं की याच्यामध्ये काय अपडेट्स येतात आणि मग महाराष्ट्राला आपण सांगूया. म्हणून माझी विनंती आहे की हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, शेवटपर्यंत बघा आणि तुमचं ह्या व्हिडिओ संदर्भातलं मत आहे ते जरूर मला कळवत राहा. थांबूया आपण. Thank you.